नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ असणार आहे सरल स्टुडंट पोर्टल बाबत. सरल स्टुडंट पोर्टलवर एक महत्त्वाची टॅब असणार आहे आणि त्या टॅबमध्ये आपल्याला कशा पद्धतीची कोणती माहिती भरायची आहे याची माहिती आपण बघणार आहोत. थंबनेल बघून आपल्या लक्षात आलेलं असेल. तर मित्रांनो, संपूर्ण वर्षभर आपल्याला सरल स्टुडंट पोर्टलवर विद्यार्थी आधारबाबत विविध समस्या येत होत्या किंवा तिथे आपल्याला विद्यार्थ्यांचे आधार जे आहे ते अपडेट वगैरे करायचे होते, व्हॅलिडेट करायचे होते. परंतु काही विद्यार्थ्यांच्या संदर्भात आपल्याला समस्या आलेल्या आहे किंवा काही विद्यार्थ्यांचे काही कारणास्तव ते जे आधारची माहिती आहे ते व्हॅलिडेट झालेली नाही आहे. तर ही जी माहिती आहे मित्रांनो, ही वारंवार आपल्या वरिष्ठ स्तरावर आपल्याला ऑनलाईन किंवा ऑफलाईन मागवण्यात आलेली आहे. तर आता आपल्याला ती जी माहिती आहे, जर काही विद्यार्थ्यांच्या आधार संदर्भात काही माहिती असेल किंवा व्हॅलिडेट होत नसेल किंवा त्याचे जे काही कारण असेल ती माहिती आपल्याला ऑनलाईन नोंदवायची आहे त्या सरल स्टुडंट पोर्टलवर. तर अत्यंत महत्त्वाची ती टॅब असणार आहे आणि त्यामध्ये ती माहिती आपण कशी भरायची याचा लाईव्ह डेमो आज आपण पाहणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सरल स्टुडंट पोर्टलचा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. विद्यार्थी आधारबाबत समस्या असलेल्या विद्यार्थ्यांची माहिती भरावी लागेल या टॅबवर. Aadhaar invalid student reason entry tab अत्यंत महत्त्वाची टॅब असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया.
शैक्षणिक ऑनलाईन कामाचे तसेच इतर टेक्निकल व्हिडिओ बघण्यासाठी आजच माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला असलेली बेल आयकॉन दाबा, तिथे ऑल हा पर्याय सिलेक्ट करा, जेणेकरून मी टाकलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वात अगोदर प्राप्त होईल. तसेच व्हिडिओला लाईक व शेअर सुद्धा करा.
तर मित्रांनो, सरल स्टुडंट पोर्टलमध्ये ही हे जे आपल्याला काम करायचं आहे, विद्यार्थी आधार बाबत जे काही समस्या असतील त्या नोंदवायच्या आहे त्या टॅबवर, तर मोबाईलवरून अगदी सहजपणे हे काम होणार आहे. नेहमीप्रमाणे आपण मोबाईलवरूनच हा लाईव्ह डेमो दाखवणार आहोत. तर मित्रांनो, मी आपल्याला दोन शाळा लॉग इन करून दाखवणार आहे. ज्या शाळेचं शंभर टक्के आधार व्हॅलिडेशनचं काम झालं आहे तिथे त्या टॅबवर कोणती माहिती दिसणार आहे आणि ज्यांचं काम झालेलं नाही किंवा ज्यांना ती माहिती नोंदवायची आहे तिथे काय दिसणार आहे याची संपूर्ण माहिती दाखवणार आहे. तर बघा, माझ्या शाळेचं शंभर टक्के ते काम झालेलं आहे, त्यामुळे मी माझी शाळा अगोदर लॉग इन करून आपल्याला दाखवणार आहे आणि तिथे नेमकं काय दिसते ते आपण पाहणार आहोत. तर बघा, आता मी ही शाळा माझी लॉग इन करून घेणार आहे. माझी शाळा इथे लॉग इन करून घेतलेली आहे. मोबाईलवरून अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्याला दिसणार आहे. तर बघा, इथे मोबाईलवरून आपण हे काम करणार आहोत, त्यामुळे इथे मेनू जे आहे यावर आपण क्लिक करणार आहोत. या पट्टीवर इथे क्लिक केल्यानंतर यामधील सर्व टॅब आपल्यासमोर अशा पद्धतीने येणार आहे आणि इथे सगळ्यात महत्त्वाची जे टॅब आहे, ज्या टॅबची माहिती आपण आज पाहणार आहोत ती असणार आहे संच मान्यता. या मेन टॅबमध्ये संच मान्यताची ही टॅब आहे आणि यामध्ये ज्या सब टॅब आहे त्यामध्ये बघा, Aadhaar invalid student reason entry ही जी टॅब आहे अत्यंत महत्त्वाची टॅब असणार आहे मित्रांनो, कारण संपूर्ण राज्यामध्ये बहुतेक शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या आधारबाबत काही ना काही समस्या प्रत्येक शाळेला आलेले आहे, काही ना काही कारणं त्याचे असणार आहे वेगवेगळे, तर ते कारणं कोणते असणार आहे हे आपल्याला तिथे नोंदवून घ्यायचे आहे.
माझी शाळा आहे.
मित्रांनो, मी लॉग इन करून घेतलेली आहे. आता मी त्यावर क्लिक करून घेतो त्या टॅबवर. त्या टॅबवर क्लिक केल्यानंतर बघा इथे ही टॅब उघडलेली आहे in Aadhaar invalid student reason entry म्हणून. आणि इथे बघा खालील सुविधा शाळे शाळेतील आधार माहिती अवैध, आधार माहिती नसलेले तसे आधार माहिती भरलेले आहे पण वैध केलेले नाही अशा विद्यार्थ्याचे कारण कॉम्बो बॉक्समध्ये दिलेले तपासून योग्य निश्चित करण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. एकदा निश्चित केलेले कारण सेव्ह केल्यास बदलता येणार नाही. आधार निश्चित केलेल्या विद्यार्थ्याचे कारण हिरव्या रंगात दिसेल व निश्चित नाही केलेल्या विद्यार्थ्याचे कारण लाल रंगात दिसेल याची नोंद घ्यावी. तर अशा पद्धतीने हे भरायचं आहे. आणि बघा हा माझ्या शाळेचा डाटा आहे, तर इथे नो डाटा फाउंड म्हणून इथे आपल्याला दिसणार आहे अशा पद्धतीने. तर मित्रांनो, याचं कारण एक असणार आहे, माझ्या शाळेचं शंभर टक्के आधार व्हॅलिडेशनचं काम झालेलं आहे, त्यामुळे इथे कुठलाही डाटा नाही आहे. तर आता मी आपल्याला एक दुसरी शाळा लॉग इन करून दाखवणार आहे. तिथे एक मोठी शाळा आहे माझ्या केंद्रातील आणि तिथे काही विद्यार्थ्यांचे समस्या आहे, आधार आपल्याला काय नोंदवायचं आहे हे आपण बघणार आहोत.
नेमका बाबत
तर बघा मी अगोदर आता इथून लॉग आउट होऊन जातो आणि त्यानंतर आपण दुसऱ्या एका शाळेला बघा मी आता इथे एक नवीन शाळा दुसरी शाळा लॉग इन करून घेतलेली आहे आणि परत आपण त्याच टॅबमध्ये जाणार आहोत.
लॉग इन करू.
तर संच मान्यता ही जी मेन टॅब आहे यामध्ये आपल्याला ती टॅब दिलेली आहे Aadhaar invalid student reason entry म्हणून अशा पद्धतीने तिसरी टॅब. तर बघा यावर मी आता क्लिक करून घेतो. या शाळेला काही विद्यार्थी आहे अशा पद्धतीने दिसणार आहे. तर बघा मित्रांनो, यामध्ये आपल्या शाळेतील ज्या विद्यार्थ्याचे आधार व्हॅलिडेट झालेले नाही आहे त्याचे वेगवेगळे कारणं असू शकतात. तर ते कारणं कोणते आहे ते आपल्याला इथे नोंदवून घ्यायचे आहे. कसे नोंदवायचे ते आता मी आपल्याला दाखवणार आहे. तर बघा संपूर्ण माहिती अत्यंत महत्त्वाची असणार आहे, आपल्या मोबाईलवरून अगदी सहजपणे होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला फक्त स्किप न करता बघा, अत्यंत महत्त्वाची ही माहिती असणार आहे. तर बघा सगळ्यात अगोदर आपण वरच्या सूचना परत एकदा वाचून घेणार आहोत. Aadhaar invalid student reason entry note म्हणजे सूचना दिलेली आहे. खालील सूचना शाळेतील आधार माहिती अवैध, आधार माहिती नसलेले तसेच आधार माहिती भरलेले आहेत पण वैध केलेले नाहीत असे विद्यार्थ्याचे कारण आधार रिझन कॉम्बो बॉक्समध्ये दिलेले तपासून योग्य ते निश्चित करण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. एकदा निश्चित केलेले कारण सेव्ह केल्यास बदल करता येणार नाही. आधार निश्चित केलेल्या विद्यार्थ्यांचे कारण हिरव्या रंगात दिसेल व निश्चित केले केलेल्या विद्यार्थ्याचे कारण लाल रंगात दिसेल याची नोंद घ्यावी. तर मित्रांनो बऱ्याचशा आपल्या बांधवांचे कॉमेंट्स येत असतात की माहिती भरली परंतु ते चुकून गेली. तर मित्रांनो ऑनलाईन माहिती भरताना फक्त एवढी काळजी घ्या, माहिती काळजीपूर्वक भरा, आरामात भरा, चुकली नाही पाहिजे आपली माहिती. तर बघा आता इथे काही विद्यार्थ्यांची नावं आपल्याला अशा पद्धतीने दिसणार आहे. त्या विद्यार्थ्याची सरळ I D दिसणार आहे, त्या विद्यार्थ्याची इयत्ता दिसणार आहे, अशा पद्धतीने सर्व दिसणार आहे, डिव्हिजन वगैरे. आणि इकडे आपल्याला त्या विद्यार्थ्याचे जे काही आहे आधार रिझन या शेवटच्या बॉक्समध्ये दिसणार आहे इथे. तर इथे सिलेक्ट ऑप्शनचं बटन असणार आहे, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर बघा मी एका विद्यार्थ्याचा आपल्याला दाखवणार आहे. तर बघा या शाळेचे काही विद्यार्थी आहे, ज्यांचे आधारच नाही आहे किंवा काहींचे व्हॅलिडेट झालेले नाही आहे. तर बघा, मी आता एक विद्यार्थी इथे ज्या विद्यार्थ्याचा आधार नाही आहे त्या विद्यार्थ्याचं इथे सिलेक्ट ऑप्शनवर मी क्लिक करतो. या विद्यार्थ्याचा आधार कार्डच नाही आहे. तर बघा, यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचे ऑप्शन आपल्यासमोर येणार आहे. Aadhaar cancel, Aadhaar not available, Aadhaar suspended, all details match with Aadhaar but they are still invalid, mismatch in catalogue detail and Aadhaar detail. तर अशा पद्धतीचे कारण येणार आहे, म्हणजे आधार कॅन्सल झालेला आहे किंवा त्याचा आधारच उपलब्ध नाही आहे, आधार सस्पेंडेड झालेला आहे किंवा all details match with Aadhaar but they are still invalid, म्हणजे सर्व डिटेल बरोबर आहे परंतु ते इनव्हॅलिड दाखवत आहे. असं सुद्धा बऱ्याच जणांसोबत होत आहे. किंवा mismatch in catalogue detail and Aadhaar detail, म्हणजे आधारची माहिती आणि आपल्या शालेय रेकॉर्डची माहिती ही मिसमॅच होत आहे, असं सुद्धा रिझन असू शकते ते इनव्हॅलिड व्हायचं. तर यापैकी आपला संबंधित विद्यार्थ्याचं कोणतं कारण आहे ते आपल्याला नोंदवून घ्यायचं आहे. तर इथून ते आपल्याला सिलेक्ट करावं लागणार आहे. तर बघा, या या विद्यार्थ्याचा समोर या विद्यार्थ्याचा आधार अवेलेबल नाही आहे असं मी तिथे सिलेक्ट करून घेतलेलं आहे. आणि हे केल्यानंतर मित्रांनो आपल्याला खाली सेव्हचं जे बटन आहे यावर क्लिक करून घ्यायचं आहे, सेव्हच्या बटनवर. तर बघा, या विद्यार्थ्याचा आधार अवेलेबल नाही आहे, तर मी इथे आधार not available असं केलं. काही विद्यार्थ्यांचे आधार आहे परंतु इथे काही प्रॉब्लेम आहे, जसं आधार मिसमॅच वगैरे आहे. तर मला आता हे नेमकं माहीत नाही, त्यामुळे मी हे करणार नाही, परंतु आपल्याला अशा पद्धतीने करायचं आहे. तर बघा, आपल्याला हे लक्षात आलेलं असेल, सिलेक्ट ऑप्शनवर जर आपण क्लिक केलं तर हे ऑप्शन आपल्यासमोर येणार आहे. यापैकी आपल्या विद्यार्थ्याच्या संदर्भात कुठली समस्या आहे आधार व्हॅलिडेशन बाबत, त्याचा आधार नाही आहे की मिसमॅच आहे, जे काही असेल या पाच समस्यापैकी आपल्याला ते नोंद तिथे क्लिक करून घ्यायचं आहे आणि सेव्ह करून घ्यायचं आहे. तर बघा, आता मी इथे त्या विद्यार्थ्याचं आधार not available म्हणून तिथे टाकलेलं होतं. आता मी याला सेव्ह करतो. सेव्ह ते माहिती आपली भरली जाणार आहे तिथे. तर मित्रांनो बघा, अशा पद्धतीचा आधार रिझन सेव्ह सक्सेसफुली असा मेसेज आपल्याला येणार आहे. याला सिम्पली आपल्याला ओके करून घ्यायचा आहे. ओके केल्यानंतर का आपल्याला मेसेज आलेला आहे आपली माहिती सेव्ह झाली म्हणून, आणि आपल्याला तिथे आता बघा अशा पद्धतीने दिसणार आहे, हिरव्या रंगामध्ये ते आलेलं आहे आधार not available म्हणून, म्हणजे त्या विद्यार्थ्याची माहिती आपण भरलेली आहे. तर मित्रांनो बघा, आपल्याकडे जर आधार संदर्भात काही समस्या असलेले विद्यार्थी असेल, इनव्हॅलिड होत नसेल किंवा जे काही कारण असेल त्यांचे, त्यांच्यासाठी हे महत्त्वाची एक टॅब सरळ स्टुडंट पोर्टल दोन हजार चोवीस पंचवीसला आलेली आहे आणि इथे आपल्याला त्या विद्यार्थ्याची माहिती भरून घ्यायची आहे. बरेच वेळा वरिष्ठ कार्यालयाकडून आपल्याला ही माहिती विचारल्या जात आहे. आपण ऑफलाईन वगैरे ती माहिती देत आहोत, परंतु आपल्याला ऑनलाईन हे नोंदवून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. जर आपण पूर्ण व्हिडिओ बघितलेला असेल आपल्याला लक्षात आलेलं असेल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.